मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ता चार टक्के वाढ, एकूण डी ए पन्नास टक्के करणेबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस म्हणजे आज. त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्त्यांमध्ये चार टक्के वाढ करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाकडून दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. संचालक केंद्रीय वित्त व्यय नवी दिल्ली यांच्या दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यांच्या संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली चार टक्के महागाई भत्त्यातील वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना त्याचबरोबर सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू करण्यात आले आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्रातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना त्याचबरोबर सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय असणार आहे. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेले आहे. यामुळे सदर नमूद अधिकारी व सेवानिवृत्त पेन्शनधारक अधिकाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के डी ए व महागाई भत्ता फरकाची रक्कम by March paid in April वेतन पेन्शन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. आणि या संदर्भातील राज्य शासनाकडून दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.